दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी अफजल खानाला शिवरायांनी pratapgad आजवळ त्याच्या हजारोंच्या फौजेसह संपवले होते. याच दहा नोव्हेंबरचा म्हणजे प्रताप दिनाचा मुहूर्त साधून महाराष्ट्र शासनाने अफजल खानाच्या थडग्याचे अनधिकृत बेकायदा बांधकाम भुईसपाट केले. अफजल खानाची ही कबर जशी पूर्वी शिवकाळात होती अक्षरशः त्याच मूळ अवस्थेत आता दिसते. दोन हजार सहा साली ही कबर पर्यटकांसाठी बंद करण्यात आली होती. आत काय काय आहे व खानाची कबर कशी दिसते हे पाहायला मिळणे दोन हजार सहा नंतर अशक्य झाले होते. आता पाडल्यानंतर तर कबरीचा अंतर्भाग कसा सजवण्यात आला होता हे पाहण्याचा तर विषयच संपलेला आहे. हे जेव्हा शूट केले कबरीचे चित्र तेव्हा कबर पाहण्यास बंदी नव्हती व फोटो काढण्यासही बंदी नव्हती. त्यावेळेस ही कबर कशी दिसते हे तुम्ही आता पाहू शकताय. या फोटोतून तुमच्या समोर येत आहे. या फोटोसह अफजल खानाच्या कबरीच्या अंतर्भागाचे म्हणजे तेथील इमारतीचे इतरही काही फोटोग्राफ्स पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. अफजल खानाची कबर आतून कशी दिसत होती यात सविस्तरपणे तुम्ही याच फोटोमधून पाहत आहात. आता आपल्याला पडणारे प्रश्न. अफजल खानाची ही कबर शिवछत्रपतींनी बांधली आहे का? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न येतो, अफजल खानाच्या कबरीला मोठी देणगी कोणी व केव्हा दिली होती? तिसरा प्रश्न, सव्वाशे वर्षापूर्वी ही अफजल खानाची कबर कशी दिसत होती? चौथा, खानाच्या कबरी शेजारी असलेली सय्यद बंडाची कबर हा काय प्रकार आहे? पाचवा प्रश्न आहे, खानाच्या कबरीचे उदात्तीकरण झाले होते म्हणजे नेमके काय झाले होते? प्रश्न सहावा, या कबरीची व्यवस्था पाहणाऱ्या मुजावरांना वंशपरंपरागत जमीन आहे का? आणि प्रश्न सातवा, अफजल खानाच्या कबरीवर काही लेख वगैरे आहे का? तसा तो असेल तर त्याचे महत्त्व काय आहे? आणि प्रश्न आठवा, अफजल खानाचे हे थडगेच काढून टाकण्याची मागणी योग्य का अयोग्य? या सर्व प्रश्नांची सविस्तर उत्तरे देणारा व्हिडिओ लवकरच सादर होत आहे, तो पाहायला विसरू नका. अफजल खानाच्या थडग्याची माहिती देणारा हा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा. जय शिवराय.